आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव नौ साठ ब्याण्णव बावीस बारा मंजूर झालेले विकास कामाचे बोर्ड लागले खरकोळी गावातून असे म्हणण्यात फोन येत होते पत्रकारांना की बाबा शेख वस्तीचे तांबोळे वस्ते हा रस्ता आणि ते, ते या गावात नाहीत आणि त्याच्यावर बोर्ड पाहिजे त्याकडे कसं की मंजूर झालेली कामं गावाच्या संदर्भात आहेत जे काय बोर्ड लागलेले आहेत गावात आता आमच्या गावात असेल आमच्याच गावाचं सांगतो जे काय बोर्ड लागलेले आहेत त्याने काय सांगितलं पाच वर्षामध्ये दोन हजार सातशे कोटीचा निधी आणला आमदार साहेबांनी दोन हजार सातशे कोटीचा निधी आणला तर बागेला एकशे चार गावं केले तर किती आलं एकवीस कोटी आलं आमच्या गावाला अद्यापर्यंत आमदार साहेबांनी दाखवावं असं चारसुद्धा कामं झालेली नाहीत खडसुळे गावचा मी राहिवायच्या आहे आमच्या गावामध्ये चौकात फक्त एक काम चालू आहे आमदार साहेबाचं दहा लाखाचं हे शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचं स्मारक म्हणून दिसण्याचं काम आणि आमदार साहेबांनी जे बोर्ड लावला आहे त्याची कामं प्रलंबित असतील परंतु अद्यापर्यंत कामं ते प्रगतीपथावर आहेत किंवा ग्राउंड लेवलला उतरलेली नाही मंजूर झालेली कामात गावात पण बोर्ड लागलेला आहे कारण आता तोंडावर आहेत आता हे मंजूर झालेली कामाची गॅरंटी नाही जर उद्या भविष्यात सरकार बदललं तर त्या कामाला निधी येणार का लाडक्या बहिणीचा चार शेहेचाळीस हजार कोटी निधी सगळा सरकारनं व वर्ग केलेला आहे आणि जर सरकार भविष्यात बदललं तर ही मंजूर झालेल्या कामाचा काय उपयोग एकाही कामाला निधी येणार नाही अशी ठामपणे आमची गावकऱ्याची भूमिका आहे सतरा गावातील कल कसा असेल सतरा गावांचा कल ही आमदार मानेच्या विरोधात राहणार आत्ता सतरा गावांचा कल आम्ही पूर्णपणे ताकदिनिशी राजागावकरांच्या पाठीमागं उभा राहणार आहे जर त्यांनी कामच केले असती तर सरकारच्या माध्यमातून कामे केली असती तर राजाभवनात सो खर्चानं रस्ते पाणी आणि टँकरनं पाणी पुरवठा करायची वेळ आलेली ले नसते <laughs> दोन चार पिपर टाकून कोण आमदार होतोय का त्याबद्दल काय सांगतात माझ्या आमदारचे हे अपेक्षा आहे दोन चार पिपर टाकून आमदार होतो म्हणजे तरी काम मला लाज वाटते ह्या गोष्टी मला माझ्या आमदाराची क्यू वाटते की गेले तीस वर्ष झालं ते माझ्या आमदाराच्या हातात असताना आणि त्यांच्या हातात सत्ता असताना धोळ मतदारसंघामध्ये रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत अशा परिस्थितीत या तालुक्यात जाळ्या पाहिजे आणि आपण पाहत आहे की ग्रामीण भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव माझ्याकडे आल्यानंतरनं मी रस्ते करून देतो विटा असेल पोरगाव असेल पुळूज असेल पुजवाडी असेल आंबे असेल सळे असेल कोरकी असेल नेफतगाव असेल न असेल देगाव असेल वरकुटे असेल आंबे असेल माझं जाहीर आव्हान आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं या पत्रकार तुमच्या सर्व बांधवांसोबत मी सांगतो की माझ्या आमदारांना चष्मा लावून या भागामध्ये मी जे काम केलं आहे ते बघायला यावं आणि काम बघितल्यानंतरनं त्यांच्या लक्षात येईल की आपण कुठंतरी तीस वर्ष कमी पडलो म्हणून ही जनता राजू खरेकडे गेली आणि राजू खरेंनी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत रस्ता करण्याचं काम केलं उपचार टिपर नाही पुरे रस्त्याचे रस्ते बनवण्याचं काम आम्ही केलं चंड मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा प्रतिसाद आहे आणि मी खात्रीनं तुम्हाला सांगतो की दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये माजी आमदाराच्या उमेदवाराचा किमान एक लाखानं पराभव करून राजू खरे निवडून येणार विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या माध्यमातून आलेले विकास निधी सर्वत्र बोर्ड लागलेत पण त्या गावातील नागरिकांचं असं बोललं जातंय की उदाहरणार्थ खरसुळे त्याकडे म्हणजे विद्यमान आमदाराने बोर्ड आहे पण कुठं रस्ते झाले नाहीत असं त्या खरसोळी गावातून नागरिकाडून सांगितलं जात आहे त्याबद्दल काय सांगता खरसोळीचे ग्रामस्थ आहेत कुठे पवार छगन पवार तुम्ही खरसोळीचे बोला जरा तुम्ही घेऊ सेपरेट घेऊ लागले गेलेले आहेत त्या बोर्डवर जी कामाची यादी दिलेली आहे त्या यादीमधली काही कामं त्या गावात झालेली नाहीत असं मलाही खुलसुळेमधल्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं उदाहरणार्थ अमुक अमुक रस्ता उदाहरणार्थ अमुक अमुक समाज मंदिर अशा कुठल्याही पद्धतीचं काम आमच्या गावात झालं नाही असं त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तर ता मी त्यांना एवढाच प्रश्न केला के की ज्या वेळेला खरसुळेमध्ये आमदार येईल किंवा त्या आमदाराचा मालक माझे आमदार येईल त्यावेळेला त्यांना प्रश्न विचारा की ही जे बोर्ड तुम्ही लावलेले आहे हे माणसाची दिशाभूल जनतेची दिशाभूल करणारे बोट आहे आणि त्याचा दोन्ही आमदारांना विचारांनी रस्ता कोणी दिला जाते कुठल्या तरी गावाला पाणी दिलं पंचवीस विद्यमान आमदाराचं हे अपयश आहे की मोहोळमध्ये ज्या वेळेला दुष्काळ पडला होता आणि पंधरा पंधरा दिवस मोहोळच्या जनतेला पिण्याचं पाणी नव्हतं तेव्हा मोहोळचा आमदार काय झोपला होता का ह्या आमदाराची अवस्था अशी आहे की हा मोळचा इंदापूरचा आहे आणि मग याला जर मोहोळ मतदारसंघात ता यायचं असेल तर याच्या मालकाची परमिशन घ्यावी लागते मग याचा मालक ये म्हणलं तर हा आमदार येतो पंधरा पंधरा दिवस मोहळला पाणी नव्हतं मोहोळच्या ग्रामीण भागामध्ये पाणी नव्हतं उत्तर सोलापूरच्या चोवीस गाव गावामध्ये पाणी नव्हतं मग पंधरा पंधरा दिवस हा आमदार कुठे झोपला होता का याचे कोण हात अडवले होते का त्यांनी का नाही पाणी पाहिजे जर तुम्ही जर आमदार होता ना तुम्ही पदावर होता ना का नाही मोर्चा जनतेला तुम्ही पाणी पाजलं आणि माझ्यासारखा सामाजिक कार्यकर्ता मोच्या जनतेला पाणी पाजत असेल तर माझ्यावर टीका करण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार नाही तुम्ही पदावर असताना की जे केलं नाही ते मी पदावर नसताना केलं आहे आमदार म्हणाले की मी भूमिपुत्र आहे माझी मुंडेवड्याला सहाय्यक जमीन आहे त्यामुळे मी भूमिपुत्र आहे ने आता भूमिपुत्र आहे सहा एकर जमीन आहे त्याचं खरेदी कर कितीला झालं हे तुम्ही जर काढलं तर तुमच्या लक्षात येईल ह्या आमदाराचं जे स्टेटमेंट आहे की मी भूमिपुत्र अहो भूमिपुत्र तुम्ही नाही तुम्ही इंदापूरचे आहात तुम्ही इंदापूरचे म्हणून गेल्यापारी नाही या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आला हे सगळं म्हणून मतदारसंघाला सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे ना मग कशासाठी दिशाभूल करताय तुम्ही आणि किती या आमदारांना तो मोह मतदारसंघाचा पूर्ण संख्योच सत्यानाश केला या माणसाच्या काळामध्ये सब रजिस्टर ऑफिस अनकरला गेलं या माणसाच्या काळामध्ये अपर मुख्य तहसील कचेरी अनकरला गेलं या माणसाच्या काळामध्ये दवाखाना अनकरला गेला या माणसानं मोह शहराचा जो चेहरा मरा होता मोहची जी बाजारपेठ होती ती बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप हे या आमदार यशवंत मानेनं केलेलं आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहोळची जनता उद्या या निवडणुकीमध्ये फक्त वाट बघते यशवंत मानेला आचार्य मुंडे केल्याशिवाय मोहोळची जनता स्वच्छ बसणार नाही राहिला विषय आमचा सतरा गावाचा आणि माझ्या आमदारांनी इथं येऊन पहावं की सतरा गावात आम्ही काय काम केले व चार बगल काही बोलू नये लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे लग्न बसत्याचे माहेर घर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध त्यासोबतच सोफ्यामध्ये फुल कुशन लेदर सोफा कॉर्नर सोफा गिटार सोफा उपलब्ध त्यासोबतच स्टील रॉक कपाट लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये एलईडी टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन कूलर फॅन आणि डायनिंग टेबल खुर्च्या टी पॉय सागवानी देवघर झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये आमचा पत्ता यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स दाते मंगल कार्यालयासमोर सांगोला रोड पंढरपूर मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावीस सत्तावन्न अठ्ठावन्न तसेच त्र्याऐंशी एकोणतीस दहा सतरा चौदा